नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. भाजपचे दीपेश म्हात्रे यांनी केली जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी. डोंबिवलीकरांना भेडसावणारी पाणी समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न सुरू. जलशुद्धीकरण केंद्राची क्षमता दीडशे एम एल डी वरून तीनशे एम एल डी करण्यासाठी नवीन डीपीआर तयार करण्याची मागणी. कल्याण डोंबिवली तसेच आजूबाजूच्या परिसरात अनेक ठिकाणी नागरिकांना पाण्याची समस्या आजही मोठ्या प्रमाणात आहे. वाढती लोकसंख्या, वाढते व्यावसायीकरण इत्यादींसाठी पाण्याची मागणी अधिकच वाढत आहे. सामान्य नागरिकांना मूलभूत गरजांसाठी पाण्याचा अभाव जाणवत आहे. अशातच डोंबिवलीतील भेडसावणारी पाणी समस्यावर नुकतीच भाजपवासी झालेले दीपेश म्हात्रे यांनी जलशुद्धीकरण केंद्राला भेट देत काही सूचना व मागण्या देखील केल्या आहेत. यावेळी दीपेश म्हात्रे यांनी प्रतिक्रिया देत सांगितले, माननीय प्रदेशाध्यक्ष डोंबिवलीकरांचे आमदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज डोंबिवलीतील डब्ल्यू डी पी प्लांट जो वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे याची पाहणी करण्यात आली. गेल्या महिनाभरापासून डोंबिवलीमध्ये पाण्याची अडचण होती. पंपिंग डब्ल्यू डी पी plant वरती काही पंप बंद असल्यामुळे मध्ये दुरुस्तीचे काम निघाल्यामुळे डोंबिवलीमध्ये कमी प्रमाणात पाणी पुरवठा होत होता. त्यासाठी आज ही पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर डब्ल्यू डी पी प्लांट आहे दोन हजार नऊ मध्ये सुरू करण्यात आला होता. तो आजही पूर्ण कॅपॅसिटीने चालतोय. त्यामुळे डोंबिवलीकरांना कमी प्रमाणात पाणी पुरवठा होतोय. त्यामुळे पंपिंग स्टेशनची कॅपॅसिटी वाढवून होऊन त्याला दीडशे एम एल डी वरून तीनशे एम एल डी वर न्यावे. त्याचबरोबर इथली ट्रान्समिशन लाईन नवीन महत्वाची आहे. तसेच डब्ल्यू डी पी तून येणारे जे पाणी आहे त्याचा सोर्स वाढला पाहिजे, जेणेकरून पुढच्या पंचवीस वर्षासाठी डोंबिवलीकरांच्या पाण्याचा त्रास टाळता येऊ शकतो. अशा प्रकारे भाजपचे दीपेश म्हात्रे यांनी जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी करत डोंबिवलीकरांना भेडसावणारी पाणी समस्यावर उपाययोजनेची सविस्तर माहिती दिली.
अ, माननीय प्रदेशाध्यक्ष आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज अ, डोंबिवलीतील डब्ल्यू टी पी प्लांट जो वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे याची पाहणी करण्यात आली. गेल्या महिनाभरापासून डोंबिवलीमध्ये पाण्याची अडचण होत होती. पंपिंग डब्ल्यू टी पी प्लांटवरती काही पंप बंद असल्यामुळे मध्येच दुरुस्तीची कामं निघाल्यामुळे डोंबिवलीमध्ये पाणीपुरवठा कमी प्रमाणात होत होता. त्याच्यासाठी आज ही पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर जो हा प्लांट आहे डब्ल्यू टी पी प्लांट आहे हा दीडशे एम एल डीचा प्लांट दोन हजार नऊमध्ये सुरू करण्यात आला होता. याची कॅपॅसिटी आज आम्ही पूर्ण कॅपॅसिटीला चालतो आहे आणि त्याच्यामुळे डोंबिवलीकरांना पाणीपुरवठा कमी प्रमाणात होतो आहे. तर या पंपिंग स्टेशनची कॅपॅसिटी वाढवणं म्हणजे याला आज दीडशे एम एल डीवरून तीनशे एम एल डीवर नेणं, त्याचबरोबर इथली जी ट्रान्समिशन्स लाईन्स आहेत त्या नवीन टाकणं, त्याचबरोबर या डब्ल्यू टी पीसाठी जे येणारं पाणी आहे त्याचा सोर्स वाढवणं, जेणेकरून पुढच्या पंचवीस वर्षासाठी डोंबिवलीकरांचा पाण्याचा त्रास जो डोंबिवलीकरांना होऊ शकतो तो टाळता येईल. त्याच्यासाठी रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ही पाहणी केलेली आहे आणि याच मुद्द्यावरती लवकरच त्यांची भेट घेऊन यासाठी जो लागणारा निधी आहे तो शासनाकडनं मिळून डोंबिवलीकरांच्या पुढच्या पंचवीस वर्षाचा पाण्याचा प्रश्न मिटवण्याचं काम भारतीय जनता पार्टीकडनं होणार आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.